मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्याच्या खोरोची गावामध्ये जो उत्तमराव जाधव यांचा खून झाला, हा खून करणारे राजू भाळे तसंच त्यांचा जो मित्रपरिवार म्हणजे त्यांच्या सोबत असलेले जे काय त्या सगळ्यांनी मिळून उत्तमराव जाधव यांचा खून केला. परंतु एक गोष्ट नक्की आहे की एकेकाळी हेच सगळे राष्ट्रीय समाज पक्षामध्ये म्हणजे महादेवराव जानकर यांचा जो राष्ट्रीय समाज पक्ष आहे या पक्षामध्ये काम करत होते दोन हजार पंधरा सोळा साली. तर ही गोष्ट खुनापर्यंत का गेली हा संशोधनाचा विषय आहे. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो. तर चला चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. गेल्या आठवड्याभरामध्ये उत्तमराव जाधव आणि राजू भाळे यांच्यामध्ये वाद झाला, फायरिंग झालं. परंतु याची पाठीमागची देखील आपण पार्श्वभूमी पाहिली पाहिजे. दोन हजार चौदा सालापासून महादेवराव जानकर यांचा जो राष्ट्रीय समाज पक्ष आहे हा इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने फोफावला होता. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महादेवराव जानकर यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात चांगली टक्कर दिली होती. महादेवराव जानकर यांचं त्या काळचे काम करणारे काही प्रमुख कार्यकर्ते मंडळी होते. तर इंदापूर तालुक्यामध्ये जो उत्तमराव जाधव यांचा खून झाला, तर हा खून सकाळी उत्तमराव जानकर आणि त्यांचे काही लोक खोरोची निमसाखर वगैरे त्या निमसाखरच्या अलीकडच्या चौकामध्ये गेले. राजू भाळे यांनी ते पाहिलं, त्यानंतर फायरिंग झालं. नंतरच्या काळामध्ये दुपारी साडेबारा वाजता त्या ठिकाणी उत्तमराव जाधव हे त्या चौकातून आपल्या जेसीबीच्या ड्रायव्हरला जेवण देण्यासाठी निघाले असता तिथं जे थांबलेले राजू भाळे आणि त्यांचे सहकारी यांनी हल्ला केला उत्तमराव जाधव यांच्यावरती आणि त्याच्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. जागीच म्हणायला लागेल, त्यांना दवाखान्यात नेलं, दवाखान्यात नेऊस थोड्याफार प्रमाणात बोलत होते, परंतु सत्तर ऐंशी टक्के मृत्यू हा जागीच झालेला होता. परंतु ही घटना इथपर्यंत का आली?
एकेकाळी उत्तमराव जाधव हे राष्ट्रीय समाज पक्षाचे इंदापूर तालुका अध्यक्ष होते. म्हणजे कधी दोन हजार चौदा पंधराच्या जो राष्ट्रीय समाज पक्षाचा जो कार्यकाळ होता या काळामध्ये उत्तमराव जाधव हे राष्ट्रीय समाज पक्षाचा पक्षाचे तालुका अध्यक्ष होते. तर राजू भाळे तसंच इतर जी भाळे कंपनी आहे या खोरोची गावामध्ये जी शाखा होती या शाखेतले ते पदाधिकारी होते. म्हणजे तालुका अध्यक्ष आणि शाखेचे पदाधिकारी म्हणजे शाखेच्या बोर्डावरती या लोकांचं नाव होतं त्या काळामध्ये. म्हणजे एकाच पक्षामध्ये काम करणारे एवढे वैरी झाले कसे? मित्रांनो, साहजिकच आहे की काय गोष्टींचा वाद हा पैशावरून असतो, काय गोष्टींचा वाद हा प्रॉपर्टीवरून असतो, तर काय गोष्टींचा वाद हा साहजिकच व्यवसायावरून असतो. उत्तमराव जाधव यांचा कोळशाचा व्यापार म्हणजे जे चिल्लारीची वगैरे झाडं असतात, तसे येड्या बाबळ्या असतात, ह्या तोडायच्या, पेटवायच्या, अर्धवट जाळायच्या आणि त्याचा कोळसा तयार करून विकायचा. निमसाखरचे काय जे उत्तम जाधव यांचे जे नातेवाईक होते, उत्तम जाधव हे तिथं जाऊन देखील कोळसा तयार करत होते, त्यामुळं त्यांचा साहजिकच वाद होता. राजू भाळे आणि उत्तम जानकर यांचाही पुढे जाऊन वाद झाला. परंतु हे काही काळ एकाच पक्षात म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षामध्येच काम करणारे लोक पुढे जाऊन विभक्त झाले. उत्तमराव जाधव यांनी हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत काम करणं पसंत केलं, तर राजू भाळे हे दत्तात्रय भरणे, विद्यमान आमदार आणि मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यासोबत काम करू लागले. त्यांनी अनेक वर्षे हे हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांच्यासोबत काम केलं. आता देखील राजू भाळे हे दत्तात्रय भरणे यांच्या सोबतच, यांच्या राष्ट्रवादी सोबतच काम करत होते, तर उत्तम जाधव हे हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत काम करत होते. परंतु खोरोची गाव हे असं आहे की महादेवराव जानकर यांना मानणारं बऱ्यापैकी गाव आहे. काल परवा जी दोन हजार चोवीस ला जी विधानसभा निवडणूक झाली, या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे तानाजी शिंगाडे म्हणून उमेदवार होते, त्यांना देखील या खोरोची गावामधून थोड्याफार प्रमाणात का होईना पण मतदान झालेलं आहे. म्हणजे खोरोची निमसाखर हा जो भाग आहे जवळपास मा-, महादेवराव जानकर यांना मानणारा भाग आहे आणि त्यामुळं साहजिकच या भागामध्ये दोन हजार चौदा पंधराच्या दरम्यान राष्ट्रीय समाज पक्षाचं शाखा होती, तालुका अध्यक्ष होता, शाखेचे अध्यक्ष आणि कार्यकर्ते होते. मग सगळं असं असताना पुढे जाऊन जे राजकारण आलं, या राजकारणामुळं एकमेकाचं वैर वाढलं. उत्तमराव जाधव यांच्यावरही अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते, तर राजू भाळे याच्यावरती देखील गंभीर स्वरूपाचे असे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यातूनच मोबाईल स्टेटस ठेवणे, एकमेकाला खुन्नस देणे याच्यातून हा वाद वाढत वाढत जाऊन तो खुनापर्यंत पोहोचला. एकंदरीत हा खून झाला. याच्या अगोदर राजू भाळे यांना पालचेनगर जंक्शन पोलीस पोलिसांनी एक वर्षासाठी तडीपारची तडीपार देखील केलं होतं. म्हणजे सदरची दोन्ही एका पक्षामध्ये काम करणारी वेगळ्या वेगळ्या पक्षा परत गेले आणि वादविवाद सुरू झाला. त्याच्यातूनच मारामाऱ्या, म्हणजे हे भांडण काय उठलं की जाऊन खून केला असं नाही, तर याच्या अगोदर देखील यांचा वाद होता आणि त्या वादातूनच हा एकंदरीत खून झाला असल्याचे असल्याचे एकंदरीत बोललं जातं. या भागामध्ये जे राहणारे लोक आहेत, तर खोरोची या ठिकाणी वाळूचा जो आपण व्यवसाय म्हणतो तो अल्पशा प्रमाणात, म्हणजे पलीकडे निमसाखरच्या बाजूला वगैरे त्या बाजूला वाळूचा व्यवसाय केला जातो आणि त्याच्यातून खून झाला असं एकंदरीत सांगितलं जातं. परंतु हा एकंदरीत कोळशाचा व्यापार किंवा मोबाईलला स्टेटस ठेवणे, खुन्नस देणे किंवा हा वाद एकदम वाढत वाढत जाऊन हा विकोपाला गेला आणि त्याच्यातून खून झाला. परंतु एकंदरीत असं म्हणता येईल की एकाच पक्षात काम करणारे किंवा सख्खे मित्र पक्के वैरी कसे झाले ते अशा गोष्टीतून आपल्याला नेहमीच जाणवत असतं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.